कोपरगाव शहरात महामानव डॉ.बाबासाहेब आंबेडकर आणि माता रमाई यांचा फ्लेक्स बोर्ड फाडल्यानं तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. कोपरगाव शहरात सकल आंबेडकरी समाजाच्या वतीनं सर्व थोर महापुरुषांच्या जयंत्या पुण्यतिथ्या साजऱ्या करण्यात येत असतात. त्याप्रमाणेच त्यागमूर्ती माता रमाई भीमरावजी आंबेडकर यांचे शुक्रवार दिनांक 7 रोजी सकल आंबेडकरी समाजाच्या वतीनं 127वी जयंती साजरी करण्यात येणार आहे. या संदर्भात शहरात डिजिटल फ्लेक्स बोर्ड लावण्यात आले असून त्यापैकी एक बोर्ड छत्रपती संभाजी महाराज चौक परिसरात लावण्यात आला होता. काल मध्यरात्री त्या बोर्डावरील महामानव डॉ.बाबासाहेब आंबेडकर आणि त्यागमूर्ती रमाई भीमरावजी आंबेडकर यांचा असलेला फोटो अज्ञात व्यक्तीनं फाडलाय. ही बाब सकल आंबेडकरी समाजाच्या नागरिकांना कळाली असता त्यांनी तात्काळ घटनास्थळ गाठले. सदरची बाब पोलिसांना कळवली असता पोलिसही तात्काळ पोहोचून त्यांनी घटनेचं गांभीर्य ओळखून तपास सुरू केला. मात्र संतप्त सकल आंबेडकरी समाजाच्या वतीनं तीव्र निषेध व्यक्त करत या घटनेचा तातडीनं तपास लावून आरोपींना तात्काळ अटक करावी अशी मागणी करण्यात आली.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आमच्यासाठी आमच्या आईबाबापेक्षाही प्रिय आहे. एक वेळ आईबापाला बापाला शिवी दिली तरी आम्ही सहन करू, कदाचित बापाच्या अंगावर हात उगारला तरी सहन करू, पण माता रमाई आणि बाबासाहेब हे जे फोटो जरी असले ते आमच्या आईबापापेक्षा आम्हाला प्रिय आहे. आणि अशी जी विकृती कोपरगाव शहराचा इतिहास जर पाहिला तर अशी कोणतीही घटना गेले 40, 30, 35 वर्षात घडलेली नाही का बाबासाहेबाची प्रतिमा असेल किंवा माता रमाईची, पण ही जाणून बुजून केलेली या मनुवादी वृत्तीच्या प्रवृत्तींना कोपरगाव शहरात बाबासाहेब आंबेडकरची जी मुवमेंट चालू आहे त्या मुवमेंटवर त्यांचं लक्ष असतं आणि त्यांना ती सहन होत नाही. कारण बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ ही संविधानिक मार्गाने चालती. पण निश्चित एक सांगतो, त्या मनुवादी लोकांना ज्यांनी केलं असेल समोर यावे, समोरासमोर जर त्यांनी आम्हाला आव्हान दिलं तर आम्ही कधी लढायला तयार आहे. प्रतिमेवरची का विटंबना करता, आमच्या समोर येऊन आव्हान द्या, आम्ही तुमच्याशी खेटायला तयार आहोत. कारण आमचा इतिहास जर पाहिला तर आमचा भीमा कोरेगावचा इतिहास आहे. आम्ही 500 भीमा कोरेगावातले भीम सैनिक 28,000 पेशवे कापू शकतो, इथं सुद्धा आम्ही तुम्हाला कापल्याशिवाय राहणार नाही. मी पोलीस प्रशासनाला विनंती करतो, अशा घटना का होता? कोपरगाव शहरात वाढलेले अवैध धंदे, पोलीस प्रशासनाचं लक्ष नाही. पोलीस प्रशासन काय करतं, एखादा दुकानदार आहे त्याच्याकडे कारवाई करतं, त्याच्यासमोर गाड्या उभ्या असेल तर त्याच्यावर कारवाई करतं, पण पोलीस प्रशासनाचं गुन्हेगारावर वर्चस्व हे धाक नाही. शिर्डीतली घटना कालची पाहिली असेल, त्या दोन्ही घटनेचा निषेध करतो. मी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आवाहन करतो, त्यांच्या पोलीस खात्याला आवाहन करतो. परभणीची घटना आली, कोपरगावची घटना आली, आमच्या भीमसैनिकाचं रक्त खळू नका. जर आम्ही रस्त्यावर उतरलं तर तुम्हाला पळता भुई थोडी होईल. पोलीस प्रशासनाला आम्ही 24 तासाचे अल्टिमेटम दिलेलं आहे. त्यांनी आम्हाला विनंती केली का 24 तासात आम्ही आरोपीचा शोध लावू. जर 24 तासात आरोपीचा शोध लावला नाही तर तीव्र स्वरूपाचं आंदोलन कोपरगाव शहरात नाही तर जिल्ह्यात होईल आणि त्याची सर्वस्वी जबाबदारी प्रशासनाची राहील. एवढंच सांगतो. जय भीम, जय भारत.
शकत नाही. म्हणून अशा समाजकंटकाला मी पोलीस प्रशासनाला परत एकदा विनंती करतो, का तुम्ही 24 तासाच्या आत याचा जर CCTV तुम्ही आहे असं म्हणतात, चेक करायचं काम चालू आहे असंही म्हणतात, हे जर तुम्ही वेळेत केलं नाही तर कोपरगाव शहरामध्ये उद्या याच्याही पेक्षा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. याची सर्वस्वी जबाबदारी प्रशासनाची राहील. कारण समाजाच्या भावना दुखावल्या तर समाज कुठं मागं पुढं पाहणार नाही आणि याचा काय उद्रेक होईल. कारण 2 दिवसानंतर आमची 7 तारखेला माता रमाईची जयंती आहे आणि या उत्सवाच्या अनुषंगानं समाजाच्या जर भावना दुखत असेल तर हा कुठलाही समाज या गोष्टीला प्रतिसाद देईल असं मला वाटत नाही. म्हणून आमच्या ज्या भावना दुखावल्या आहे या भावनेला जो आरोपी असेल याला तात्काळ अटक करून त्याला समाजापुढे आणावं किंवा त्याला शासनाच्या वतीने जी योग्य शिक्षा असेल ती शिक्षा द्यावी. एवढं बोलतो. जय भीम, जय भारत.
एस9 मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.